ड्रायव्हर आहो, मी गाडी साफ करतो आहे. हे माझी बायको आहे, हे पण हेल्प नाही असले काही.
नकुलचं गाडी पुसणं सुरू आहे आणि आता आमची तयारी आहे आता बाहेर जायची. कुठे जातो प्राची? प्राची सांगणार आहे आज कुठे जाणार आहोत आम्ही.
आज आपण जात आहोत कोराडी आणि जामसावळी. चला आमच्यासोबत.
आमचे अहो आता उतरत आहे खाली. आता वाजले 10:30. आमचं टार्गेट होतं 9 वाजता निघायचं. आम्ही 1-1.5 तास लेट आहो. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मी आपले सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आम्ही निघालेलो आहे आज जामसावळी आणि कोराडीला. तर चला तर तुम्ही आमच्यासोबत दर्शन घ्या जामसावळीचे. तर आम्ही चौघेच जण निघालेलो आहे, आमचे अहो, नकुल आणि प्राची आणि मी. तर इथनं Nagpur पासनं जामसावळी हे 70 किलोमीटर अंतरावरती आहे आणि खूप छान ठिकाण आहे. चमत्कारी हनुमानजी असं इथे प्रख्यात आहे. तर इथे खूप दुरून दुरून लोकं येतात. तर आता आम्ही इथे थांबलेलो आहे, थोडं पेट्रोल भरूया म्हटलं, गाडीत पेट्रोल कमी होतं आणि त्यानंतर आपण पुढला प्रवास करू. तर बघा किती छान अशी हिरवळ पसरलेली आहे. पावसाळा सुरू असल्यामुळं खूपच छान जिकडे तिकडे छान हिरवं हिरवं झालेलं आहे. बजरंगबलीची मूर्ती तुम्ही कधी पण उभी असलेली बघितलेली आहे, पण इथे झोपला मारुती आहे. पूर्ण अशी खूप मोठी अशी मूर्ती आहे आणि ती झोपलेली आहे. आणि खूप दुरून दुरून लोक इथे येतात आणि तिथे हनुमानांच्या नाभीतून असं पाणी येत असतं, ते तीर्थ घेऊन जातात. अशी मान्यता आहे की त्या तीर्थाने खूपसे रोग ठीक होतात म्हणून, आणि लोक येतात आणि ते तीर्थ घेऊन जातात. तर अशी इथली आख्यायिका आहे. तर आता आपण पोहोचलेलोच आहे. परत असेही म्हणतात की ज्यांना भूतबाधा झालेली आहे ह्या तीर्थाने ती बरी होते. आणि जामसावळी हे MPमध्ये येतं, Chhindwara जिल्ह्यामध्ये येतं. तर असं हे प्रसिद्ध असं ठिकाण आहे. खूप दुरून दुरून लोकं येतात आणि इथला लाभ घेतात. तर चला आपणही घेऊया इथलं दर्शन. तर हे भलं मोठं गेट आलेलं आहे, यामधनं आपण आता आतमध्ये प्रवेश करणार आहोत. गाडी पार्किंगला लावू आणि नंतर जाऊ. बघू आपल्याला आतमध्ये नेता येते का गाडी, ऑफिसचं कार्ड दाखवून. तर बघूया आपण I card दाखवून.
तर ऑफिसचं कार्ड दाखवलं, त्यानंतर आपली गाडी जाणार आहे अगदी मंदिरापर्यंत. तर इथे बघू शकता तुम्ही, रोडच्या आजूबाजूला छान पूजेचे सामान आणि अजून काही विविध वस्तूंचे दुकानं आहेत. हार, फुलं वगैरे, मिठाई, प्रसाद वगैरे सगळं मिळून जाईल तुम्हाला इथे. आणि जे मध्ये जे आहे त्या तिथे तुम्हाला पूर्ण आतमध्ये जेव्हापासून सुरुवात झाली तर मंदिरापर्यंत पूर्ण असे बॅनर लागले आहेत छोटे छोटे, त्याच्यावरती पूर्ण हनुमान चालिसा लिहिलेला आहे. आणि मंदिराचं जीर्णोद्धार सुरू आहे. तर बघू शकता, बांधकाम सुरूच आहे मंदिराचं. हे मंदिर आहे. हे मंदिर बनल्यावरती खूप मोठं होणार आहे. एका वेळेस आरतीला 10,000 लोक उपस्थित राहील, इतका मोठा सभामंडप होणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही, आजूबाजूला असे छान दुकानं आहे आणि हे प्रवेशद्वार आहे. तर आम्ही इथे आता हार वगैरे घेणार आहोत, फूल, मिठाई वगैरे, प्रसाद, आणि नंतर आतमध्ये प्रवेश करू आपण. आम्ही दर्शनाच्या रांगेत लागलेलो आहे आणि आज संडे असल्यामुळे थोडी गर्दी आहे.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन. हाथ वज्र औ ध्वजा बिराजे, कांधे मुंज जनेऊ साजे. शंकर स्वयं केसरी नंदन.
इथं आम्ही प्रसाद घेतला आहे. हा 60 रुपयाचा आहे प्रसाद. इथे वेगळ्या वेगळ्या किमतीमध्ये प्रसाद आहे. 20 रुपयापासून सुरू आहे, 60 रुपये, 100 रुपये. आणि या गेटने आपल्याला बाहेर जायचं आहे.
छान दर्शन वगैरे झालं आमचं आणि त्यानंतर आम्ही इथला प्रसाद घेतला. आणि आता बघा, जे तीर्थ आहे ते इथनं मिळतं. तर नकुलने एका बॉटलमध्ये तीर्थ घेतलं आणि आता आम्ही बाहेर निघणार आहोत. तर हा रस्ता आहे बाहेर निघायचा. आणि मंदिराच्या दुसऱ्या साईडला आहे, बघू शकता तुम्ही, इथे छान धर्मशाळासुद्धा आहे. इथे तुम्ही राहू शकता आणि प्रसादसुद्धा घेऊ शकता तुम्ही इथे. तर प्रसादाचं एक हॉल आहे, तिथे तुम्ही प्रसाद घेऊ शकता. आम्ही दर्शन वगैरे झालं आणि निघालो. तर रस्त्याच्या कडेला असं छान एक मावशी अशी सगळं असा रानमेवा घेऊन बसल्या होत्या. तर आम्ही इथनं त्यांच्याकडनं रानमेवा घेतला. काटोला इथे बोरं, काकडी, रानमेवा आहे, रानमेवा इथे सगळा 60 रुपये पाव.
गेलं का पाहिजे पटकन.
हा. मोठे घ्यायचे का छोटे?
बघा असं कापलेलं. कधीही तुम्हाला रस्त्याच्या कडेला असे कोणी मिळाले, दिसले तर अवश्य घ्या, त्यांना तेवढीच मदत होईल, कारण खूप मेहनतीने ते लोक जंगलातनं हे सगळं तोडून आणतात आणि थोडी तरी आपल्याकडनं मदत होईल त्यांना. त्यानंतर आम्ही निघालो कोराडीला, परंतु रस्त्यात आम्हाला खूप भूक लागलेली होती, वेळ पण झालेला होता, म्हणून आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये थांबलो आणि तिथे पेटपूजा केली आणि त्यानंतर मग कोराडीला गेलो. तर रोड खूप छान होता, त्यामुळं खूप एन्जॉय.
आम्ही घेतली आहे स्पेशल थाली, रॉयल थाली म्हणतात याला, हल्दीरामची. आता कशी आहे टेस्ट हल्दीरामचा एकदम बढिया असतो. तुझं कुठं
नाही आलो.
हे घे ना तू.
बिलकुल बरोबर.
या बॉटल आम्ही घरी घेऊन जातो, कारण कालच नाही होते आमच्यासोबत.
रोज कर.
मी बॅकवेल सगळं.
आणि आम्ही आत्ता पोचलेलो आहे कोराडी मंदिरला. तर पार्किंगपासनं खूप लांब जावं लागतं मंदिरात. तर इथे असे छान शेड लावलेले आहे, त्यामुळं भाविकांना काही त्रास होत नाही उन्हाचा किंवा पावसाचा वगैरे. ही छान सोय केली आता त्यांनी.
तर आम्ही आता मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे, पण आतमध्ये किती शूट घेता येईल माहिती नाही.
ह्या आधीसुद्धा मी कोराडी मंदिरचा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही बघू शकता तिथे त्या लिंकवरती जाऊन. आणि इथे आता नवरात्राची तयारीसुद्धा सुरू आहे. आणि हा बघा गाभारा दिसतो इथनं डायरेक्ट देवीचा. हे शीतला मातेचं मंदिर आहे आणि इथे विराजमान आहे गणपती महाराज. हे कालभैरव मंदिर.
वरती प्रसादाचं दालन आहे आणि सगळे भक्त प्रसाद घ्यायला वर जातात. ज्याही भक्तांच्या काही मनोकामना असतात त्या इथे पूर्ण होतात, दोरा बांधून, हा धागा बांधून. तर इथे अशी मान्यता आहे. हे सगळे दोरे बांधलेले आहे भक्तांनी. बाहेरच. आता काही दिवसावरच नवरात्र आलेली आहे, तर ज्या कुणाला इथे अखंड ज्योत लावायची असेल त्यांच्यासाठी इथे नंबर दिलेला आहे. अवश्य तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि इथे अखंड ज्योत लावू शकता.